जालना महापालिकेच्या मोकाट कुत्रे पकडण्याच्या मोहिमेला सुरुवात. सामाजिक कार्यकर्ते सादबिन मुबारक यांनी 40 लाखांच्या टेंडरबाबत विभागीय आयुक्तांकडे केली होती तक्रार. जालना महापालिकेनं मोकाट कुत्रे पकडण्याच्या मोहिमेला सुरुवात केली आहे. जालना मनपा हद्दीतील मोकाट कुत्र्यांना महापालिकेचे कर्मचारी जाळ्याच्या साहाय्यानं पकडून लहान टेम्पोमध्ये भरत आहेत. त्यानंतर या कुत्र्यांना शहरापासून दूर नेऊन सोडण्यात येत आहे. अलीकडच्या काळात जालना शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून ही कुत्री नागरिकांवर हल्ले करून त्यांना चावा घेत आहेत. त्यामुळं महापालिका प्रशासनानं कुत्रे पकडण्याची मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलाय. आज या मोहिमेची सुरुवात शहरातील माळीपुरा भागातून करण्यात आली आहे. 4 दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते सादबिन मुबारक यांनी मोकाट कुत्र्यांच्या टेंडरबाबत विभागीय आयुक्त यांना लेखी तक्रार केली होती. तक्रारीत नमूद करण्यात आले होते की या अगोदर 15 लाखाचं एक टेंडर आणि नंतर 25 लाखाचं दुसरं टेंडर असे एकूण 40 लाखांचं टेंडर मोकाट कुत्र्यांना पकडण्यासाठी काढण्यात आले होते. या 40 लाखाच्या टेंडरमध्ये किती कुत्री पकडली गेली, किती कुत्र्यांवर निर्बीजीकरण करण्यात आले इत्यादी माहिती त्यांनी जिल्हाधिकारी तसेच मनपा आयुक्त यांच्याकडे मागितली होती. त्यावरून मनपा प्रशासन खडबडून जागं झालं असून 2 दिवसांपासून मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम महानगरपालिकेच्या वतीनं पुन्हा सुरू करण्यात आली आहे. आता ही कारवाई किती दिवस चालू राहील? मोकाट कुत्र्यांची संख्या कमी होईल का? शहरवासियांना मोकाट कुत्र्यांपासून सुटका होईल का? या प्रश्नाची उत्तरं येणाऱ्या काळात मिळतील हे निश्चित.